असं आहे, एकूण जर तुम्ही बघितलं तर आम्ही ज्या लोकांना आमच्या पक्षात घेतलं यांची संख्या दहा टक्क्यापेक्षा जास्त नाही. नव्वद टक्के कार्यकर्त्यांनाच जागा मिळालेल्या आहेत आणि विशेषतः पुण्यामध्ये काही जे प्रयोग केले ते फार यशस्वी झाले आहेत. जे प्रभाग कधीच निवडून आले नव्हते असेही प्रभाग काही लोकांना घेतलं आणि भाजपची ताकद लावली तर ते निवडून आले आहेत. आमचे कार्यकर्ते मॅच्युअर्ड आहेत, या सगळ्या गोष्टी समजतात आणि विरोधी पक्ष राहणार की नाही हे सत्ता पक्षाला विचारण्याच्या ऐवजी विरोधी पक्षाला विचारलं पाहिजे की तुम्ही विरोधी पक्षाची कामगिरी करणार आहात का, तुम्ही मेहनत करणार आहात का, तुम्ही मैदानात उतरणार आहात का. मी पण विरोधी पक्षात अनेक वर्ष काढले आहेत आणि रिसेंटली दोन हजार एकोणीसच्या शेवटी सगळ्यात जास्त जागा घेऊन निवडून येऊनही मी विरोधी पक्षनेता झालो, पण अडीच वर्ष विरोधी पक्षनेत्याचं काम हे चोखपणे मी बजावलं बजावलं. आपल्याला ज्या दिवशी विरोधी पक्षात जातो त्या दिवशी जनतेतही राहावं लागतं, इश्यूज पण घ्यावे लागतात. घरी बसून कुठलाही विरोधी पक्ष तयार होत नाही.